मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलकांची जी मागणी आहे या मागणीला Sharad Pawar यांचं समर्थन नसल्याचं वक्तव्य Devendra Fadnavis यांनी केलं आहे. पवारांची 75% आरक्षणाच्या मागणीवरून जी भूमिका ही स्पष्ट होत असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आणि पवारांवर निशाणा साधलाय.
की असं आहे की आता 50 टक्क्याच्या वर जाता येत नाही. 50 टक्क्याच्या वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे. काय हरकत आहे दुरुस्ती करायला? आत्ता 50 टक्क्यापर्यंत आरक्षण आहे, जाऊया 75 टक्क्यापर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास 78 टक्क्यापर्यंत होतं. तामिळनाडूमध्ये एकेकाळी 78 होऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये 75 का होऊ शकत नाही?
आता जी मागणी त्या ठिकाणी मराठा आंदोलक करत होते त्या मागणीला पवार साहेबांचं समर्थन नाही हे या बाबतीतनं स्पष्ट झालेलं आहे, कारण त्यांची मागणी वेगळी आणि पवार साहेबांनी सांगितलेलं वेगळं आहे. आता माझी प्रतिक्रिया विचारायच्या ऐवजी याच्यावर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया विचारा.